Hello everyone, welcome back to our channel. तर बघा, आज सकाळ सकाळ सुंदर असा व्हिडिओ आपला सुरू झालेला आहे आणि मी पण खूप सुंदर असं आवरलेलं आहे. तर मी साक्षी शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप आणि खूप सारं स्वागत करते. तर बघा, आज आहे सॅटर्डे आणि कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला, त्याच्यामध्ये पप्पा आलेले आहेत. कोण आलं कोण आलं महाराष्ट्रामधून, तर पप्पा आलेले. तर आज मी त्यांना घेऊन चालली आहे बाहेर. फौजींना टाईम नाही आहे, त्यांची ड्युटी वगैरे असल्यामुळे त्यांना येता येत नाही आमच्यासोबत. तर मी, पप्पा, मम्मी आणि शंभू आम्ही चौघंजण बाहेर चाललो आहे. हॉस्पिटलला पण जायचं आहे आणि थोडीशी खरेदी पण करायची आहे. तर <clears throat> चला, कसा होतोय दिवसभर ब्लॉग नक्की बघा. नाश्ता वगैरे झालेला आहे माझा, सगळी कामं पण आवरून झालेली आहेत सकाळची आणि आत्ता वाजले दहा. आत्ता आपण चाललो आहे बाहेर. तर आत्ता दहा वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत कसा व्लॉग होतोय शेवटपर्यंत नक्की बघा. काय काय खरेदी होती आहे, कुठे कुठे जातोय, हॉस्पिटल कसं होतंय, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि कसं वाटतं ते सांगा. तर तर चला, दिवसाला सुरुवात झालेली आहे, तर कसा व्हिडिओ होतोय ते बघा.
तर बघा, थोडंसं माझं आवरायचं राहिलं होतं, तर मी माझं आवरत होते, मम्मी मम्मीचं आवरत होते, कारण लेट झाला होता, पावसाचं वातावरण झालेलं आणि रात्रीचा पण पाऊस झाला होता, त्याच्यामुळे ऑलरेडी वातावरण बाहेर छानच होतं, पण काही सांगता येत नव्हतं, अचानक पाऊस परत पण येऊ शकत होता. त्याच्यामुळे फौजींचा सारखा सारखा कॉल येत होता की पटकन आवरा, पटकन आवरा, पटकन आवरा म्हणून. आणि शंभूचं चाललेलं की सगळे पडदे लावून घे, त्याला त्याचे फोटोज काढायचे होते तिथं, त्याच्यामुळे मी ते पडदे लावत होते, पण मला सगळं ते व्यवस्थित बसत नव्हता. मग फौजींनी लावला, त्याचे फोटो झाल्यानंतर तो मोबाईल घेऊन बसलेला आणि नंतर मम्मीने साडी वगैरे चेंज केली होती आणि मम्मीचं पण मस्त असं तयार झालेलं सगळं, पप्पा तयार झालते, शंभू तयार झालता, आमचा नाश्ता जेवण सगळं झालेलं सकाळ सकाळ. आणि फायनली रिक्षा आली आणि आम्ही रिक्षामधून निघालो. तर तुम्ही वातावरण बघू शकता, खूप सुंदर वातावरण झालेलं, असं खूप छान आणि एकदम फ्रेश वाटत होतं, जास्त गरमी वगैरे वाटत नव्हती. त्याच्यामुळेच आम्ही गेलो फौजी नसताना पण, कारण मग मला उन्हामुळे जरा जास्तच त्रास होत होता लास्ट टाइम आम्ही बाहेर गेलतो तेव्हा, त्याच्यामुळे यावेळी जरा घरचे नको नकोच म्हणत होते, पण वातावरण छान झालं होतं, त्याच्यामुळे मी त्यांना जबरदस्ती करून म्हटलं चला चला, कारण हे लोक काही जास्त दिवस आता थांबणार नव्हते, पप्पा आल्यामुळे ते लगेच निघणार होते, त्याच्यामुळे म्हटलं आजचाच दिवस आहे आपल्याकडं, तर आपण जाऊन येऊ. तर मग आम्ही सगळेजण मिळून बाहेर गेलो आणि खूप सुंदर वातावरण झालं, त्याच्यामुळं ते माझा कंटिन्यू व्हिडिओ चालूच होता. मी आणि शंभू असे पाय पुढे करून बसलेलो आणि ते भैया पण खूप चांगले आहेत, प्रत्येक वेळी हेच भैया येतात आम्हाला घ्यायला, त्याच्यामुळे छान ओळख झालेली आहे. तर त्यांनी आम्हाला सगळ्यात पहिलं मॉलमध्ये सोडलं आणि मग आम्ही इथे आलो. मग इथं मला खूप जास्त तहान लागली, त्याच्यामुळे मी पाणी पिलं, कारण सामान आपल्याला सगळं बाहेरच ठेवावं लागतं आणि मग आपण आतमध्ये एंट्री करू शकतो. तर मग मी पाणी वगैरे पिले, पण मी बॉटल सोबतच ठेवलेली आतमध्ये पण. आणि आम्ही तिथून सरळ एंट्री केली, आतमध्ये गेलो. मग सगळ्यात पहिले आम्हाला शंभूसाठी ड्रेस घ्यायचा होता. मग मी मी माझ्याकडून शंभूला एक ड्रेस घेतला छान आणि मम्मीने पण त्याच्यासाठी काही टी शर्ट वगैरे घेतले, लोअर वगैरे, कारण त्याची आता स्कूल वगैरे चालू होईल. त्याच्यामुळे मम्मी म्हटली मला घरी जाऊन जी शॉपिंग करायची आहे ती शॉपिंग मी इथंच करते, कारण इथं कपडे पण छान होते आणि मम्मीला आवडली पण. मग त्याच्यामुळे पहिले त्याची शॉपिंग करून घेतली. त्याच्यानंतर मग थोडीशी दुसरी शॉपिंग केली, माझ्यासाठी थोडंसं पाहिले वन पीस वगैरे ड्रेस. ते झाल्यानंतर मग थोडंसं खाण्यापिण्याचं पण घेतलं, कारण इथे आल्यानंतर सगळं व्यवस्थित भेटतं. कॅम्पमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल नाहीत होत. आणि मग इथे पण ज्या ज्या वस्तू मला भेटल्या आणि ज्या हव्या होत्या माझ्याकडे तर त्या पण मी घेतल्या. आणि थोडंसं शंभूच्या हातात फोन असल्यामुळे बघा तो कंटिन्यू एका ठिकाणी फोन ठेवतच नाही आहे, त्याचा इकडं तिकडे इकडं तिकडं फोनचा कॅमेरा सुरूच आहे. पण फायनली आमची सगळी शॉपिंग झाली. मी हे खाण्याचं वगैरे सगळं घेतलेलं जे मला हवं होतं ते. त्याच्यानंतर मग लाईनमध्ये उभा राहिला, पण लाईन खूप मोठी होती, त्याच्यामुळे आम्ही बकेट लाईनमध्ये ठेवून थोडंसं इकडे तिकडे फिरत होतो की अजून काय राहतंय का घ्यायचं. मम्मीला मी विचारत होती की अजून काय घ्यायचंय का म्हणून बघ, पण मम्मीचं ऑलमोस्ट सगळं तिचं घेऊन झालं होतं आणि मी पण तिच्यासाठी घेतलेलं, त्याच्यामुळं काही राहिलंच नव्हतं की जे आम्ही घेऊ. पण एक दोन वस्तू आम्हाला इथे भेटल्याच नाहीत मॉलमध्ये, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या मॉलला गेलो. मग बिल वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो, सगळं सामान आम्ही पॅक केलं. सामान बसतच नव्हतं, दोन बॅगमध्ये जे आपले सॅक असतात स्कूल बॅगच्या त्याच्यामध्ये सामान भरलं, पण तरी पण काही सामान खालीच राहत होतं. मग एक बोरी घेऊन आम्ही त्या बोरीमध्ये सामान टाकलं. पण आमची रिक्षा थोडीशी बाहेर गेली होती, त्याचं काहीतरी काम होतं, त्यांच्या गाडीचंच काहीतरी काम करायचं होतं. मग त्याच्यामुळे आम्ही जरा वेळ तिथेच आराम केला, तिथेच थोडंसं पाणी वगैरे पिऊन बसलो. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या रिलायन्सला गेलो होतो, स्मार्टला. तर तिथे गेल्यावर मग मी थोडंसं परफ्यूम वगैरे असं जे घेतलं, जे मला भेटलं नाही तिकडं ते मग मी इथे येऊन घेतलं. इथे येऊन घेतल्यानंतर परत इथं बिल झालं आणि इथं बिल झालं आणि आम्ही बाहेर आलो. आणि आम्ही बाहेर आल्यानंतर डायरेक्ट आम्ही हॉटेलमध्ये येऊन बसलेलो. पण मी इथे शूट याच्या याच्यासाठी नाही केलं की मला फौजींचा व्हिडिओ कॉल आला होता, तुम्ही बघू शकता. ते आहेत, पण ते अचानक त्यांना काम आलं म्हणून घरी येऊन रिटर्न गेले होते सायकलवरती. आणि ते असं फर्स्ट टाइमच मी त्यांना बघत होती सायकलवरती इकडे ड्युटीवरती असताना. मग त्याच्यामुळे त्यांना मी म्हणत होती तुमचा चेहरा दाखवा, चेहरा दाखवा, पण ते स्वतःच सायकल चालवत होते, त्याच्यामुळं त्यांनी फ्रंट कॅमेरा लवकर नाही केला.
मग आम्ही असंच बोलत राहिलो. त्यांनी विचारलं काय काय घेतलं, कुठे कुठे गेला. मग त्यांना मी सगळं काही सांगितलं. त्याच्यानंतर भैया आले बाईकवरती. मग भैयाला पण यांनी मला दाखवलं की भैया पण आहेत माझ्यासोबत, आम्ही सोबत घरी चाललोय आता म्हणून. मग व्हिडिओ कॉल वगैरे झाला. मला म्हटले इकडे खूप जास्त पावसाचं वातावरण झालंय, होता होईल तेवढं लवकरच या. मग तिथून, कारण आम्ही सकाळी खाऊन आलतो, पण आम्हाला आता ते दोन्ही ठिकाणीच दुपार झालती, त्याच्या तीन वाजलेल्या. मग त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले हॉटेलला गेलो बिर्याणी खायला. आणि बिर्याणी खाल्ल्यानंतर मग इथे बसलो बिर्याणी खात, तोपर्यंत बाहेर एवढा पाऊस सुरू झाला, एवढा पाऊस सुरू झाला की आमचं हॉस्पिटल कॅन्सल झालं, कारण ऑलरेडी खूप लेट झालं होतं आणि खूप जास्त पावसाचं वातावरण झालेलं. आणि इकडे खूप पाऊस असतो, आपल्यासारखा नॉर्मल पाऊस नसतो, इकडे खूप जास्त पाऊस पडतो. मग त्याच्यामुळे बघा तुम्हाला दिसतच असेल की जेव्हा मी हॉटेलमधून आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही बाहेर आलो तेव्हा मी छोटीशी नॉर्मल क्लिप शूट केलेली याच्यासाठी की खूप जास्तच पाऊस होता. आणि त्यातून पण ठरवलं की हॉस्पिटलला जायचं. मॅडमला कॉलही केला, पण पेशंट पण खूप होते, जवळजवळ माझा सोळावा नंबर होता, त्याच्यामुळे आम्ही परत जायचं कॅन्सल केलं. मग या बोरीमध्ये आम्ही नारळ पाणी घेतलं. फक्त एकाच ठिकाणी थांबलो, कारण रिक्षामध्ये पण त्याला माहीत नव्हतं की रिक्षावाल्या भैयाला की अचानक एवढा मोठा पाऊस येईल. तो असाच आलेला, रिक्षाला साईडून पडदे वगैरे काहीच नव्हते. आणि बघा तुम्हाला अजूनही दिसतंय की अजूनही पाऊस सुरूच आहे. आम्ही पूर्ण भिजलो होतो, म्हणजे शंभू तर माझ्या साईडला बसलेला आणि शंभूने मला आतमध्ये बसवलं होतं, पण शंभू पूर्ण भिजून गेलेला, पलीकडच्या साईडून पप्पा पूर्ण भिजलेले आणि मी भिजलेली, पण मी एक साईडून पूर्ण भिजलेली, एक साईडून मी आतमध्ये होती, त्याच्यामुळे मी जास्त नव्हते भिजले, पण शंभू पप्पा पूर्ण भिजून गेलते. आणि जवळजवळ आम्ही निम्म्या रस्त्यापर्यंत आलो तरी सुद्धा असा पाऊस एकाच लेवलने सुरू होता, म्हणजे खूप जास्तच पाऊस चालू होता. आणि जेव्हा मग आम्ही जरा कॅम्पच्या थोडंसं शेजारी आलो तेव्हा थोडासा पाऊस कुठे कमी झाला होता. पण मला नारळ पाणी घ्यायचं होतं, माझे नारळ पाणी घरचे संपलेले. मग एका ठिकाणी पप्पांनी असंच रिक्षा साईडला घेतली, कारण तिथेच होतं साईडला शॉप. मग पप्पांनी रिक्षा थांबवून फक्त ते नारळ पाणी फक्त माझ्यासाठी घेतलं पटकन, त्याला म्हटले बाबा दे. मग ते नारळ पाणी वगैरे घेऊन मग ते समोरच ठेवलं, त्याच्यावरतीच सॅक वगैरे ठेवल्या आणि सॅक वगैरे ठेवून आम्ही निघालो. तर तुम्ही क्लिप बघू शकता, तर मी एवढा वेळ झालं क्लिप चालू ठेवली आहे तरी पण पाऊस चालूच आहे. आणि इकडं खूपच म्हणजे म्हणायला गेलं ना असं जरा भयानकच पाऊस असतो की इकडं पाऊस जर चालू झाला ना तर इकडचा पाऊसच नाही बंद होत. मग असंच करत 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 आम्ही घरी गेलो, पण पाऊस काय कमी व्हायचं नावच घेत नव्हता. पाऊस होता होईल तेवढाच होता. फौजींचा पण सारखा कॉल येत होता मध्ये मध्ये की कुठे पोचला, निघाला की नाही, कारण त्यांना पण काळजी वाटत होती.
पण असो, आलो व्यवस्थित, काही नाही प्रॉब्लेम झाला, मस्त हसत खेळत आलो, मज्जा केली. एवढंच झालं की आम्ही खूप जास्त भिजलेलो. पण <clears throat> जेव्हा का गाडी आपल्या कॅम्पमध्ये आली, म्हणजे जेव्हा आपण कॅम्पमध्ये पोहोचलो तेव्हा आपल्या बिल्डिंगच्या खाली जेव्हा रिक्षा घेऊन गेलो आपण, तर तिथं मग फौजी वगैरे आलेच होते. पण ते क्लिप मी यासाठी नाही घेतली कारण आम्ही ऑलरेडी पूर्ण ओले झालेलो आणि आम्ही पूर्ण सगळे फोन आतमध्ये टाकले होते, कारण इथं तरी जरा थोडासा कमी पाऊस वाटतोय म्हणून मी क्लिप घेतली. पण पुढे पुढे अजून जास्त पाऊस झालेला. मग मम्मी पप्पा वगैरे म्हटले की आता कुठलेच फोनवरती ठेवू नको, त्याच्यामुळं मग मी ते फौजी वगैरे आलेले काहीच नाही घेतले, ते छत्री वगैरे घेऊन आले. मग त्याच्यानंतर मी आले, चेंज केलं, आंघोळ केली आणि झोपून गेले. परत सहा वाजता, सहा वाजले तुम्हाला मी दिसत असेल, मी लगेच वेगळी सा ड्रेस घालून घेतला आणि मग मम्मीने पण साडी वगैरे चेंज केलेली कारण सगळे भिजलेलो आणि सहा वाजल्या होत्या. आणि मग तेवढा एक लास्ट डे होता आमच्याकडं. सो मग तिथून आणि परत पण आभाळ भरलेलंच होतं. पण मग आम्ही नंतर गेलो कॅन्टीनसाठी, कारण कॅन्टीनमधून सामान घ्यायचं होतं. माझ्या सासूबाईंनी म्हणजे तिकडेच द्यायचं होतं सासरी, कारण आईंनी भरपूर सा सामान सांगितलेलं आणायला, जे जे घरात हवं होतं ते. मग मम्मीला पण काही थोडंफार सामान घेतलं, परत आईंसाठी पण सामान घेतलं, कारण आता आम्हाला तर घरी जायला अजून लेट आहे. सो त्याच्यामुळं मम्मी म्हटली तुमचं सामान म्हणजे इकडं स आईंचं सामान पण आम्ही घेऊन जातो, पप्पा देऊन येतील. मग त्याच्यामुळे सगळं सामान आम्ही एकत्रच इथे घेतलं. बघा आम्ही कॅन्टीनमध्ये आलोय. मग जे हवं होतं, जे मला आईंनी सांगितलेलं घ्यायला, तरी पण त्यांना एकदा कॉल केला, परत एकदा कन्फर्म केलं की काय काय घ्यायचं आहे. मग आईने सांगितलं हे घे ते घे ते घे. मग आईने जेवढं सगळं सांगितलेलं तेवढं सगळं घेतलं आणि घेतल्यानंतर मग फायनली आमची सगळी कामं झाली. मग आम्ही घरी आलो आणि घरी येऊन परत मला एका बड्डेला जायचं होतं. आणि मग मम्मी पप्पा तर म्हटले आम्ही खूप कंटाळलोय, आम्ही काही येत नाही म्हणून. मग शंभूला घेऊन गेले मी, कारण मग त्यांनी सांगितलेलं तर आता ते नाही गेलं तर ते व्यवस्थित पण नाही वाटत. मग कंटाळा तर खूप जास्त आलता, जायची इच्छा पण नव्हती, वरून पाऊस पण चालू होता, पण जास्त नव्हता, अशी नॉर्मल पाऊस चालू होता, पण जायचं होतं कारण आता हे म्हटले जाऊयात. मग तिथून मी घरी गेले आणि माझा फोन अजिबात चार्ज नव्हता, त्याच्यामुळे मी फोन घेऊनच गेले नव्हते, फोन घरीच चार्ज लावलेला, त्याच्यामुळे मी तुम्हाला बड्डेमधलं पण काही दाखवू शकली नाही, सो त्याच्यासाठी सॉरी. पण असा गेला पूर्ण दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत नऊ साडेनऊपर्यंत, कारण साडेनऊ वाजता आम्ही आलो होतो बड्डेवरून रिटर्न. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक कमेंट शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि आत्ता हे जे माझे जे पहिले व्लॉग होते आता ते मी सगळे संपवलेत, अजून काही आहेत एक दोन, पण ते अशी आधीमध्ये टाकेल. पण आत्ता मी डेली व्लॉग बनवायचा प्रयत्न करते, कारण आत्ता मी पूर्णपणे व्यवस्थित छान आहे, असा कोणता त्रास वगैरे नाही आहे. सो तुम्हाला जरी आवडत असेल की माझे रोजचे डेली व्लॉग बघणं, अ, तरी पण एकदा मग अ, सांगा मला कमेंटमध्ये की हां, डेली व्लॉग स्टार्ट कर. आपण डेली व्लॉग घेऊयात. सकाळचं रुटीन, दुपारचं रुटीन, संध्याकाळचं रुटीन कसं असतं, काय असतं, मी कोणत्या वेळात काय करते. मग अ, जर तुम्हाला ऐकायचं असेल, बघायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओला सुद्धा खूप सारं प्रेम द्या आणि तुम्ही खरंच खूप जास्त प्रेम देताय, त्याच्यासाठी thank you so much. तुम्ही पण तुमची काळजी घ्या, मी पण माझी काळजी घेते. आणि चला सर्वांना बाय बाय, टेक केअर. अजून पण आम्ही कॅन्टीनमध्येच आहे, पण मी आत्ताच रेकॉर्ड का करून घेते हे, कारण मी इथून पुढे नंतर माझा फोन इथेच ऑफ झालेला, सो त्याच्यामुळे मी पुढे काहीच नाही घेऊ शकले. त्याच्यामुळे मी आधीच हे सगळं सांगून क्लिअर केलं की बाबा पुढे काय काय झालं आणि कसा व्लॉग एंड झाला. पण पुढे अं, जेव्हा मी हॉस्पिटल याच्या बड्डेला गेले आणि बड्डेवरून रिटर्न आले, मग तेव्हा एकतर लाईटचा पाऊस आला की लाईटचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मग मी लाईट होती म्हणून मी घरातच फोन चार्ज लावून गेलेले, कारण मग नंतर लाईट कधी येईल, पाऊस किती होईल किती नाही हे मला माहीत नव्हतं. मग आम्ही अ, हे परत दुसऱ्या आम्ही कॅन्टीनमध्ये आलो होतो, सी पी सीमधून दुसऱ्या कॅन्टीनमध्ये आम्ही आलो आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे फौजींनी बिल वगैरे करेपर्यंत किंवा बाकीचं सगळं करेपर्यंत आम्ही दुसऱ्या कॅन्टीनला गेलो राशनच्या.